तर नमस्कार सगळ्यांना. अखेरकार ओ घडी आई गई. कोणची घडी आत्या?
पार्सल मागवलं काय?
ए पार्सल नाही,
घडी होय, मोठी घडी आहे
घडी नाही, गाडी म्हणायचं आता. काय
गाडी
आखिर वो गाडी आई ही गई.
हा, अखेर ओ गाडी आई गई नाही आणायला, सॉरी पैसे द्यायला चाललो आम्ही. आता पैसे भरायचं आणि उद्या जाऊन गाडी घेऊन यायची सगळ्या फॅमिली सोबत.
घेऊन यायची.
होय, आता त्या ताई ह्या ताई येणार आहे त्या, बघू आता उद्या जाणार, आज पैसे देणार आणि गाडी मस्तपैकी आपल्या घरी थाटा माटात आणायची.
हा. कसं आहे माहित आहे का, पैसे भरल्याशिवाय आपली गाडी वाटत नाही.
आणि पूजा बिजा करायची त्याची.
आणि एक जणाला सांगायचं, एक जणाला सांगायचं, पण सगळ्याला सांगितलं दोघीच्या दोघीला. परत
हा,
हा.
म्हणायला नको मला नाही सांगितलं.
हम्म.
तेवढं चांगलं वाटतंय व दोघी पण आल्यावर.
हा,
हा.
हा,
पैसे भरल्याशिवाय गाडी आपली वाटत नाही काय?
म्हणून आधी सांगा.
आपली वाटत नाही, त्यामुळं पैसे पहिला भरायला चालला
हम्म.
हा.
बघा. कारण पैसे भरलं तर आधी गेलतो आम्ही तेव्हा फक्त पाचच हजार भरून आलतो, बुक केलती ना गाडी.
माणूस जरा चाच पडतंय बसायला ग माणूस गाडीवर.
हा,
<laughs>
म्हणजे रोख पैसे.
म्हणून मग आता पैसे द्यायचं आपलं आणि मग आपली गाडी करून
हा.
तिथे
उद्या जाऊन गाडी पण
कुठली
दादा नाही ग
आणू.
गाडी आहे सांग त्याला, काळी पांढरी तांबडी.
मगदा
हा, आणि गाडीचा कलर तुम्ही बघितला असेल, आपल्या पोस्ट पडली होती तेव्हा सगळ्यांना असं कोणाकोणाला वाटत होतं ग्रे म्हणून, पण तसं काय नाही.
पिवळा काळा काळा
ब्लॅक कलरची गाडी आहे आमची, black
लय जणांचे कमेंट आले, ब्लॅक घ्या ब्लॅक घ्या
हम्म.
R one five black, बरोबर ना?
ब्लॅकच. हा हा.
मला पण जमलं, नाहीतर मला त्या गाड्यांतलं काय कळत नाही.
<laughs>
आपलं आर वन फाईव्ह ब्लॅक म्हणून कळलं बघा. तर चला आता गाडी काय एकदम फायनल मध्ये बुक होते. होय,
हा एकदम फायनल मध्ये आता इथं
हा, आता
फायनल मध्ये.
घेऊन यायचंच बाकी आहे.
काय ना, हवस पूर्ण होते.
नंबर प्लेट लावून तयार करते त्याच्यावर सगळे इश्यू काय आहे असेल त्यांची प्रोसेस.
हा,
त्याला लय आवड, इच्छा लय होती त्याला गाडी तशी घ्यायची म्हणून.
मग ती
हा.
लय दिवसापासून.
आमच्या पप्पाला चार चाकीची लय आवडते, चार चाकी घेऊन टाकली.
हा. हम्म.
होय.
मग काय
पण आमच्या आता मला आवडते असली पोर्ट बाईक, आता मी बी घेऊन टाकतो होय.
हा. हम्म.
बुलेट काय सगळ्याच आवडते, पण कसं आहे ही पण आवडते म्हणून घेऊन टाकायची, स्वप्न पूर्ण करायची आहे तर माणसानं काय म्हणायचं तुला.
स्वप्न पूर्ण करायचं मग काय.
मग काय तर माणूस जीवन जगते त्याच्यामध्ये आनंद पण घेतला पाहिजे प्रत्येक गोष्टीचा.
आता आपण काय वाईट करता काय, जीएसटी बिसन करता का काय, का काय घरदार सोडून दिले काय राव?
नाहीच की, नाहीच की, नाहीच की.
होय.
मग काय.
या हौसाची करून मग हौसाचं मोल लोक काय बोलणारे बोलत असते ते काय पण पैसे
इथं पाय
आणि आम्ही असं नाही की पैसे पळून ठेवत ना वगैरे, पोरींचं अकाउंट हे आमचं सगळं काढलेलं आहे, त्यामुळे कोणी आमचा लोड घेतला नाही तर लय बरं होईल.
उधळ सगळं आहे आमच्या आम्हाला. होय.
होय.
हा लय बरं होईल.
हा, का तुम्ही लय असं कमेंट मधनं आम्हाला प्रोत्साहन देता की पोरींचं काढा का कुठं काय काढा, सगळं आम्ही
सगळं करून ठेवलं नियोजन.
सगळं सगळं आम्हाला तर मग सांगावं लागत नाही, आम्हाला सगळं समजतं या.
केलेलं आहे. हा, आणि सगळं केल्यामुळेच
हा.
हा.
आम्हाला पुढची पायरी कळते की काय करायचं काय नाही.
हा.
हा.
त्यामुळं माझं आम्हाला विश्वास आहे आमच्या माझ्या नवऱ्यावर आणि ह्यांना आमच्या आत्यांना त्यांच्या लेकावर.
हम्म.
हा.
त्यामुळं आम्ही तर दोघी लोड घेत नाव, त्यामुळे तुम्ही पण घेऊ नका.
आम्ही टेन्शनच घेत नाही ना, असून टेन्शन घेता आणि तुम्ही का टेन्शन घेता हो?
हा हा, बरं जाऊ द्या, असू द्या.
हा.
आजचा आनंदाचा दिवस आहे, आपण आनंदात साजरी करूया, जाऊया, पैसे देऊया, गाडी फायनली बुक
हम्म.
हा, बघूया आपली गाडी कुठली आहे काय आता फायनल मध्ये.
करूया. हा, अजून तुम्हाला दुकानात गेल्यावर गाडी पण दाखवतो आमची, परत कशी कशी आहे ती पण बघा तुम्ही आणि सांगा आवडते का.
इथंच आहे सोलापूर.
हा, तर चला.
काढा पैसे चला.
पैसे काढा, पैसे काढा, पैसे काढा, पैसे
काढा पैसे, पैसे काढा.
काढा पैसे.
द्या पैसे.
शिवानी तर तोंड घालून बसली खाली, कोणाचं काय नसल्यावानी. होय. आ
आपण बघितले नाही.
हाय की बाहेर लावली या जाती कशी तवा.
बाहेर आहे.
आता ह्याच्यावर बसता येतं का? बस बरं. आता त्या गाडीवर साडीवरच बसायचं तुला. तुला कपडे तर त्यांचे नाही ती.
खबर नाही.
कुठे आहेत कपडे?
तुम्ही हो की.
<laughs> हा ही बघ बरं कसं आहे माझं. बरोबर पद्धतशीर.
तुम्ही हो की.
निळ घ्यायची काय? बस आता, बस बस. हा चालवायची म्हणजे मागं बसा संबंध येत नाही हो.
नको बाबा.
काय काय ते आपली आहे की बाहेर आहे गाडी. चल बघू आता फायनल बघू तिला एकदा, नाहीतर डायरेक्ट घरीच बघायचं आता घेऊन. हो होय ओके, चल बाहेर मग.
हम्म.
तिथे की हीच आहे बघा गाडी. जरा बघती जरा आपली आपली गाडी चालवून.
आधी आतमध्ये होते, आता बाहेर आणून ठेवले.
हा आता बाहेर आणली जरा जरा उद्या मस्तपैकी धुवून बिवून चकाचक करते ती. चकाचक केली म्हणजे कसं ते पळवा रिकामी झाली. हा त्या दिवशी का फोटो काढला होता. आज जरा फिरून येतो, एक चक्कर मारून येतो. होय आता काय पैसे बिशे भरले सगळे एकदम कटाकट झाली. होय आपली गाडी झाली. आता लय का दुसरी गाडी होती, हे दुसरा मॉडेल होता, हे नव्हता मॉडेल.
काय त्या दिवशी फिरून आलं ना काय? होय.
हा मग आता ह्याच्यावर जाऊन बघू ते आपल्या गाडी. उद्या गाडी धुवून बिवून असं चकाचक थार बिरी घालून या हवा असली आहे बघा याचा टायर. त्या दिवशी सिल्वर सिल्वर कोणाला दिसत होते का? कसला कलर दिसत होता?
दाखवा.
राखाडी नाही, काळा कलर आहे. आज घाण आहे, उद्या त्याला स्वच्छ असणार आहे.
हम्म. ही सीट माझी आहे.
<laughs> तुझं
हम्म.
हो मी इथं बसलो ना, इथं मध्ये दोन पुरी बसते आरामशीर बसते, आरामशीर एवढ्या सीटात दोन.
हम्म. हम्म. तुम्ही बसवता होय पोरींना कसं कसं करता लेकरं.
बसतो त्याला काय झालं नाही. ही बघ आता काळ मॅट आहे, याला धुवून बिवून एकदम चकाचक. होय हे असा हँडल बिंडल.
दाद्या कधी घेता मग मला इथं बसायला?
हा काय काय
काही लागतंय इथं बसायला, असं टांगड्या टाकून बसायला काय तर.
काय लागतंय? पाय पाय आहे ते की तुला? कसलं भारी दिसतंय बघ. खाल्लं बंपर एकदम ओके मध्ये आहे. खाल्लं ते मडगाड बिडगाड एकदम.
लाईटी तर कुठं हिथं असते ते हिथं आहे,
हा इथं इंडिकेटर आहे, इथे लाईट आहे, इथं पण इंडिकेटर आहे.
हिथं आहे लाईट.
ही फॅन्सी लाईट आहे इथे कसली तरी.
हम्म. मला संग नेऊ नका म्हणजे झालं. जुळते का नाही? जुळते का नाही?
जुळवावं लागतंय का? म्हणजे सवय लावायला लागती गावात पण हिंडायची अशी, त्यामुळे मला आताच बघावं.
जमले ना आता त्या दिवसारखी
मग आता जुळणार मग म्हणलं की.
परत असं जायचं वापरून मला काय म्हणायचं पण चांगला आहे एकदम बरोबर. हा आरसं बसवायचं घरातला आता बसवायचं, हेच बसवायचं आपल्याला. ही इंडिकेटर कसं लागतंय बघू. ही ही काय आहे?
ते डी आर एल आहे, हे प्रोजेक्टर आहे.
होय, ह्याला लोकांनी कलरच्या लाईटी बसवतात परत याला. हा कलर करते म्हणजे वेगळं कसं काय दिसायला लागलंय. हा ही पुढची लाईट,
पार्किंग लाईट पण दिली.
हा पार्किंग लाईट बी आहे. परत एकदा घेतलं म्हणजे माहिती करून घ्यावं लागतं सगळं. होय
हॉर्न पण डबल येते, सिंगल हॉर्न येत नाही, डबल येते.
हा, हा, हा. झालं का? चला आता झालंय आता ओके मध्ये. आता उद्या यायचं माघारी आणि जायचं गाडी घेऊन.
गाडीवर जाऊन आलो काय?
हा, चक्कर मारून आलो एक मस्तपैकी. बसा रे, चला चला घरी आता.
आता जायचं ना त्याने.
होय गाडी घ्यायला द्यायचं उद्या याला आता.
अहो मी इथं नाही, मी तिथं बसणार आहे. उघडू नका, मी माझी मी बसते.
हा, बस बाईक कुठं बसायचं. होय झालंय का गमत झालं ना गाडीचा कार्यक्रम? हा चांगले चक्कर बिक्कर अजून एकदा मारले आपल्या आपल्या गाडीचे. हा उद्या यायचं गाडी घेऊन जायचं. हा.